विंध्य विलसे कमरेला, पददले प्रक्षाळायाला, सिद्ध हो सागर सेवेला. भारत भूमी सुवर्ण भूमी हिंदू भूमी, लागू दे आवड सेवेची, स्वदेशासाठी झटण्याची. आरती भारत मातेची, करूया राष्ट्रदेव. नद्या कानने सुंदरता, धान्य फल सुमने सुफलिता, औषधे धातू मौलिकता, वाती 14 सरिता, दिसत से वरी वरी विविधता, नांदते अंतरी एकता. संस्कृती एक, धर्म ही एक, ध्वजा ही एक, गौरवू ध्वजा भारताची, वाढवू कीर्ती देशाची. आरती भारत मातेची, करूया राष्ट्रदेवतेची. जणू ही खाणच संतांची, असे कारण धुरंधरांची, जननी ऋषी मुनी द्रष्ट्यांची, मायई दशावतारांची, सुकन्या भगिनी मातांची, दिव्य तेजस्वी पतिव्रतांची, शीलरक्षण धर्म रक्षण वचन पालन, महती आम्हा संस्कृतीची, जपूती अलौकिकतेची. आरती भारत मातेची, करूया राष्ट्रदेवतेची, करूया राष्ट्रदेवतेची. भारत माता की जय. चलो. महादेव, महादेव लास्ट. आता ये. नवीन महादेवाची आरती ऐकू महाराज. हो, माझ्या दादावर सांगितलं.
साऊंड डाऊन घाला.
करू आरती शिवाला, नीळकंठ नाम ज्याला, योगी म्हणून पूजती शंभू महादेवाला. करू आरती शिवाला, नीळकंठ नाम ज्याला. गंगेचा ओघाला, स्वर्गातून भूमीला, धरिले जटेत तिजला, पावन केले जगाला. करू आरती शिवाला, नीळकंठ नाम ज्याला, योगी म्हणून पूजती शंभू महादेवाला. करू आरती शिवाला, नीळकंठ नाम ज्याला. ब्रह्मासी गर्व झाला, रचिले म्हणे हो जगाला, छेदिले त्याचे शिर, ब्रह्म पूज्य झाला. करू आरती शिवाला, नीळकंठ नाम ज्याला, योगी म्हणून पूजती शंभू महादेवाला. करू आरती शिवाला, नीळकंठ नाम ज्याला.
ऐकून सत्य वचना देवत्व दिले हरिणाला, मातीसाठी दिदला आत्मलिंग रावणाला. करू आरती शिवाला, निळकंठ नाम झाला. गण्य करू आरती शिवाला, निळकंठ नाम झाला. योगी म्हणून पूजती शंभू महादेवाला, करू आरती शिवाला, निळकंठ नाम झाला, निळकंठ नाम झाला. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान
आनंद कोटी.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतौ करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम राम हरे हरे कृष्ण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमः पार्वती हर हर फुलं आहेत का मध्ये?
हर महादेव.
फुलं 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 घ्या कसे? पूर्ण ब्रह्मा सनातना विभोर निर्गुण सर्वेश्वरा, ओंकाराकारा परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करू अडण माया गुणी आनंद कंद कला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, दावी स्वरूप लावणी ज्ञान दीपा. धर्मग्लानी कराल काल कलिया, शास्त्रानुरयामयी सत्वाचा मागंस दिसे धुंडुनी तत्वातही. भक्तानाय प्रमदा दंड करणाय विजय दत्त होईल अनन्य भावे चरणी बंदी सदा दास. विधी हरिहर एक रूप मिळाले, परम गुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तो प्रीती लीन होता ती भक्त, तो पदधनी देश धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणतीय नारायणा श्रीधरा, लीला विग्रह सूत्रधार हृदय रावणी आचरा. ज्ञाते भाव सर्व सदैव जीव तो दुसरा, अर्पित सै सुमनांजली तो पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रति प्रार्थिती तुझ्या पदा, ओंकार स्वरूपा तू वेदजनी दुर्वी नामा कदा. भावे ज्या भजता भक्ता भिवणी पळती दैन्यादी सर्व पदा. गायत्री सुमने करी कृपा आम्हावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरुनाथ अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी.
उकलुनी माणीचे हित सारे वद कवणा दऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी माणीचे हित सारे वद कवणा दऊ. अजाण हतबल भ्रमित मणीचे तळमळ कसे साऊ. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मणीचे हित सारे वद कवणा दऊ, वद कवणा दऊ. ॐ देवराज शव्यमा पावनाग्निपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्द वन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्ष माक्षशूलमाक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादि कारणं श्यामकायमादिदेवमाक्षरं निरामयं भीमविक्रम प्रभुविचित्रं ताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्त लोक विग्रहं विन्विकोणमोद्नेम किंकिनाल सत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाश शोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुका प्रभावी रामपादयुग्मकं नित्यमदित्यमिष्टिदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहास भिन्न पद्म जांडकोश संतति दृष्टिपात नष्ट पापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठनीन्ति मनोहरं ध्यानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभ कोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवाग्रे। कालभैरवाष्टकं संपूर्णम्। दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर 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 श्रीपाद वल्लभ दिगंबर। धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची। पदोपदी अपार झाला पुण्याचारासी सर्व तीर्थे घडले आम्हा आदि करुणिकासी। धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची। मृदंगडा घोष वक्त भावार्थे गाती नाम संकीर्तने नित्यानंदे नाचती। धन्य धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची। कोटी ब्रह्मा हत्यारती करिता दंडवत लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायत। धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची। गुरुभजनाचा महिमा न कळे अगमा निगमासी अनुभवाते जाणती जे गुरुपदीचे रहिवासी। धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची। प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची, विमान उतराया. बस, 2 मिनिट बसायला समाप्त. दादा, त्रास झाल्याबद्दल काही
कुठला त्रास नाही.